नवी मुंबईतून एक महत्त्वाची बातमी हाती येते. खारघरमधील मेडिकवर रुग्णालयावरती बाहेर राडा झालेला आहे. माथाडी प्रकरणात मनसे पदाधिकारी महेश जाधव यांनी मनसेवरती गंभीर आरोप केलेले आहेत आणि या आरोपांनंतर आता वाद वाढलाय. महेश जाधवांच्या समर्थनात माथाडी कामगार आणि मनसे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं दृश्य आता समोर येतंय. मनसेचे पदाधिकारी महेश जाधव यांनी मनसेवरती गंभीर आरोप केलेले आहेत आणि त्यानंतर नवी मुंबईत माथाडी कामगार आणि मनसैनिक आमने सामने आलेले आहेत. महेश जाधवांच्या समर्थनार्थ माथाडी कामगार आता आक्रमक झालेले आहेत. माथाडी कामगारांचा मुद्दा घेऊन महेश जाधव आज मुंबईत अमित ठाकरेंच्या भेटीला मनसे कार्यालयात गेलेले होते आणि त्यावेळी राडा झाला आणि महेश जाधव यांनी अमित ठाकरेंवरती गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी याबाबतचा एक फेसबुक लाईव्ह व्हिडिओ करून आपल्याला झालेल्या मारहाणीबद्दल मनसेवरती अनेक आरोप केलेले आहेत. त्यानंतर माथाडी कामगार आता आक्रमक झालेले आहेत. महेश जाधवांच्या समर्थनार्थ आता ते आक्रमक झाल्याचं चित्र बघायला मिळतंय.